सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीला सुरुवात होऊन 2 दिवस झालेले आहेत ऑलरेडी. बऱ्याच महिलांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. दुर्गा सप्तशती पाठ करणं हे अत्यंत प्रभावी सेवा आहे आणि तसेच ती देवीला खूप आवडणारी सेवा आहे. बघा, बरेच जणांनी संकल्प करून या सेवेला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच महिला आहेत ते दुर्गा सप्तशतीचे या नवरात्रीमध्ये पाठ करत आहेत. महिला आहेत, पुरुष आहेत बरेच. ज्यांना हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं जमलं नाही, कारण काहीही असू शकतं, बरेच असे कारणे असतात की ज्या आपली इच्छा असून सुद्धा आपण सेवा करू शकत नाही. जॉब करत असू तर आपल्याला पूर्ण वेळ आपला सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथे जॉबमध्ये जात असेल आणि संध्याकाळी येऊन परत घरची कामं करणं, बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे आपल्याला सेवा करणं जमत नाही. कोणाची लहान मुलं असतात त्यामुळे सेवा करणं जमत नाही, कोणाच्या घरी सेवा केलेलं चालत नाही, म्हणजे बरीच अशी कारणं असतात. त्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं जमलं नसेल किंवा ज्यांच्याकडे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ नसेल त्यामुळे त्यांनी सेवा केलेली नसेल, तर त्यांच्यासाठी आजची सेवा ही अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचं फळसुद्धा मिळतं. तर ही सेवा आहे सिद्धिकुंज सेवा. जर आपण 11 वेळेस सिद्धिकुंज स्तोत्र याचं पठण केलं तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ मिळत असतं. ही सिद्धिकुंज स्तोत्राची सेवा आहे, तर ती कशी करायची आहे, कोणी कोणी करू शकतं, यासाठी आपल्याला म्हणजे किती पाठ करायचा आहे, तर संकल्प करायचा का, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सिद्धिकुंज स्तोत्र हे सुद्धा अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. म्हणजे बघा, आपण सिद्धिकुंज या स्तोत्राचं पठण केलं तर आपल्याला श्रीसूक्त, अर्गला स्तोत्र, तिलक स्तोत्र तसेच रात्रीसूक्त याचं पठण केल्याचं फळसुद्धा आपल्याला मिळतं. म्हणजे बघा, सिद्धिकुंज स्तोत्र म्हणजे ही यशाची किल्ली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काहीही अडचणी असू द्या, कितीही मोठ्या अडचणी असू द्या, जसं कर्जबाजारी झालेले असाल, एखाद्या संकटामध्ये तुम्ही अडकलेला असाल, तुम्हाला काही मार्ग भेटत नाही, तसेच मुलांची विवाह होत नसतील, अशा बऱ्याच आयुष्यामध्ये अडचणी असतील तर त्यामध्ये कोणतीही अडचण असू द्या, तर तुम्ही या स्तोत्राचं जर पठण करायला सुरुवात केलात तर तुमच्या आयुष्यातील अडचणी नक्कीच हळूहळू दूर व्हायला मदत होईल. तर बघा, म्हणजे तुम्ही ह्या स्तोत्राचं पठण करायला सुरुवात केलात आणि तुमच्या लगेच अडचणी दूर होतील असं नाही, तर आपल्याला हळूहळू म्हणजे हळूहळू आपल्या अडचणी दूर होतील. तुम्ही सेवा तर करायला स्टार्ट करा, तुम्हाला अनुभव नक्की येईल, हळूहळू तुम्हाला बदल नक्की जाणवतील. ही सिद्धकुंजी जी सेवा आहे तर ती कोणी कोणी करू शकतं, तर सेवेला काहीही बंधन नाही, तर प्रत्येकजण ही सेवा करू शकतं. अगदी स्त्री पुरुष, कुमारिका कुमार सगळेजण ही सेवा करू शकतो. ही जी सेवा आहे तर ही सेवा आपण म्हणजे कधी करायची आहे, तर बघा, नवरात्रीमध्ये देवी तत्व हे 1000 पटीने जागृत असतं. त्यामुळे आपण जी काही सेवा या काळामध्ये करत असतो तर त्याचं फळ आपल्याला 1000 पटीने मिळत असतं. तेवढी आपली सेवा प्रभावी ठरत असते आपण या काळामध्ये जर सेवा करत असाल तर. आता तुम्ही तुमच्या जवळ हा व्हिडिओ जेव्हा कधी तुम्हाला मिळेल त्यावेळेस त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा. पण तुम्ही नवरात्रीमध्ये ही सेवा केला तर ती अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तसंच बघा, आपण नित्यसेवेमध्ये सुद्धा या स्तोत्राचं पठण आपण रोज करू शकतो. अगदी स्वामी समर्थ सारामृत आपण जसं रोज नित्यनियमाने वाचतो तसं आपण नित्यनियमाने नित्यसेवेमध्ये याचं पठण करू शकतो किंवा आपण संकल्प करून सुद्धा याचं पठण करू शकतो. आता नवरात्री आपल्या चालू आहे तर नवरात्रीमध्ये सुद्धा आपण संकल्प करायचा, म्हणजे तुम्ही रोज 11 वेळेस याचं पठण केलं तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ मिळतं. त्यामुळे बघा, 11 वेळेस आपण या स्तोत्राचं पठण केलं तर आपला एक पाठ पूर्ण होत असतो. तसं आपल्याला म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजे आता तुम्हाला किती पाठ करायचे आहेत, आपल्याला 11 दिवसांचा पाठ करायचा आहे, तर 11 दिवस आपल्याला रोज 11-11 वेळेस हे सिंधीकुंज स्तोत्र आपल्याला वाचावे लागेल. आपल्याला याचे किती पाठ करता येतात, आपल्याला आपला यथाशक्ती एक पाठ करता येतात, 2, 3, 5, 7, 11 अशा पद्धतीने आपल्याला पाठ करता येतात. आपण जसे पाठ करतो तशी फलप्राप्तीसुद्धा आहे. बघा, आपण जर 5 पाठ केले आपण तर आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. आपण 10 पाठ केले तर आपल्याला यश आणि कीर्ती आपल्या आयुष्यामध्ये मिळते. आपण 9 पाठ केले तर आपल्याला संपत्ती मिळते. आपण 3 पाठ केले तर आपल्या घरी सुख शांती नांदते. त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आपल्याला 3 पाठ करता येतात.
आणि बघा, आपल्याला आपलं शत्रूपासून रक्षण व्हावं असा वाटत असतं. बरेच जणांचे बरेच काही शत्रू असतात, तर त्यांनी बघा 3 किंवा 7 किंवा 11 पाठ केलं तर त्यांचे शत्रूपासून रक्षण होतं. त्याचबरोबर ज्यांना नोकरी हवी आहे, ज्यांचा व्यवस्थित बिझनेस चालावा किंवा जे आपण दैनंदिन जीवनासाठी आपण जे काही कमाई करत असतो तर ती व्यवस्थित पद्धतीने कमाई व्हावी असे प्रत्येकांना वाटत असतं. तर त्यांनी सुद्धा 3, 5, 7 किंवा 11 पाठ या सिद्धिकुंज स्तोत्राचे पठण केलं त्यांना व्यवस्थित रोजगारसुद्धा मिळतो. वेगवेगळ्या फलप्राप्ती आहेत, किती पाठ करतो त्याच्यावर आपली फलप्राप्ती डिपेंड आहे. परत एकदा सांगते, सिद्धिकुंजचा एक पाठ म्हणजे तुम्ही 11 वेळेस हा मंत्र म्हणता त्यावेळेस तुमचा एक पाठ पूर्ण होतो. आता समजा तुम्हाला 5 दिवस 5 पाठ करायचे आहेत, ज्ञानप्राप्तीसाठी तुम्हाला 5 पाठ करायचे आहेत, तर तुम्हाला 5 दिवस रोज 11 वेळेस हा मंत्र म्हणावा लागेल. म्हणजे आता पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी मी संकल्प केला आणि मी ठरवलं की माझी अशी अशी अडचण आहे, मला ज्ञानप्राप्ती व्हावी अशी माझी इच्छा आहे, यासाठी मी सिद्धिकुंजचे 5 पाठ करणार आहे. तर असा संकल्प आपल्याला करायचा आहे. आणि त्याच्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला 11 वेळेस याचं पठण करायचं आहे या मंत्राचं, दुसऱ्या दिवशी 11 वेळेस याचं पठण करायचं आहे. असं आपल्याला 5 दिवस ही सेवा करायची आहे. म्हणजे आपले 5 पाठ कंप्लीट होतात 5 दिवसामध्ये. जे पाठ करताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, तर नियम अगदी सेम आपण जसं दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना जे नियम पाळतो, जसं ब्रह्मचर्याचं आपल्याला कडकडीत पालन करायचं आहे, मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य आहे, त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य आहे आणि आपल्याला शक्यतो गादीवर झोपणं टाळायचं आहे. आपल्याला मद्यपान, धूम्रपान अशा गोष्टी आपल्याला या काळामध्ये करता येणार नाहीत. तर सिद्धिकुंज जे पाठ आहे तो अत्यंत काळजीपूर्वक करावा लागतो. आपल्याला सगळ्या नियमांचं पालन करून आपल्याला याचं पाठ करावा लागतो. सिद्धिकुंज हे अत्यंत महत्त्वाचं आणि रहस्यमय स्तोत्र आहे. म्हणजे साक्षात भगवान शंकरांनी पार्वतीला याचं महत्त्व सांगितलेलं होतं. तर साक्षात पार्वती मातांनी सिद्धिकुंज स्तोत्राचं पाठ केलं होतं, याचं पठण केलं होतं. इतकं प्रभावी आणि रहस्यमय गोपनीय असं हे स्तोत्र आहे आणि यशाची किल्ली असलेलं स्तोत्र असंही म्हणलं जातं. तर ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य झालं नाही तर त्यांनी आता तुम्हाला जेवढे दिवस भेटतील नवरात्रीमध्ये तेवढ्या दिवस तुम्ही ही सेवा करावी. आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही म्हणजे समजा तुम्ही 11 दिवसांचे पाठ करणार आहात तर तुम्ही म्हणजे नवरात्री संपल्यानंतर सुद्धा तुमचे पुढे 2-4 दिवस तुम्ही पुढे ही सेवा करू शकता. किंवा त्याचबरोबर बघा, महिलांच्या मासिक पाळीमुळे सुद्धा आपल्याला काही दिवस स्टार्टिंगची सेवा करता आल्या नसतील तर त्यांनीसुद्धा नंतर नवरात्रीनंतर त्या सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.